नाव सांगा तुमचं.
रामचंद्र कुंभरे.
बरं, कुठून आले?
चंद्रपूर.
काय त्रास होतो तुम्हाला?
लकवा.
लकवा झाला होता, एक हात एक पाय काम नव्हतं करत.
हां.
बरं, आता आपल्या Janaseva Ayurvedic neurospine and paralysis centre पैठणमध्ये आपण जे संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले ते कसे वाटले तुम्हाला?
अतिशय सुंदर, छान पद्धत.
बरं, आपला स्टाफ वगैरे कसा वाटला?
ठीक आहे, मन विडावी आहे सगळं ओके टाप.
बरं, हात वर घेऊन दाखवा आता. हं. बोटं हलवा. हं. आता तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगाल तुम्ही?
आमच्यासारखा पेशंटला सांगू की या पद्धतीने आहे, संयुक्त उपचार पद्धती आहे, त्या पद्धतीनं इथं जे आहे जे नियोजन पद्धत आहे, चांगली पद्धतीने सेवा मिळतो, तर आम्ही ते आम्ही दुसऱ्या कस्टमरपर्यंत पोहोचण्याचे काम करू.
बरं.